वादग्रस्त पोलीस अधिकाऱ्याची उचलबांगडी, पत्रकारांच्या जनआंदोलनाला यश. साक्री पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश घायतड यांनी दिव्यांग पत्रकार व त्यांच्या सहकाऱ्यांशी केलेल्या अर्वाच्य वर्तनाचा निषेध म्हणून साक्री तालुका पत्रकार समन्वय समितीने आंदोलनाचा पवित्रा घेतला. या आंदोलनाची दखल घेत वरिष्ठ पोलीस प्रशासनाने घायतड यांची तडकाफडकी उचलबांगडी केली.
सदर प्रकरणी जे काही घटना झालेली आहे, त्या घटनेबद्दल SP office through माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साक्री यांच्याकडे पदभार होता आणि आता सध्याचे होम DYSP Jadhav साहेब यांनी त्या प्रकरणाची चौकशी सुरू आहे सध्या. पण तूर्तास महेश घायतड आहेत PSI, यांना त्यांची बदली मागणीनुसार या ठिकाणी करण्यात आलेली आहे आझादनगर पोलीस स्टेशनला. पुढची जी चौकशी आहे ती सुरू आहे. चौकशी जे काय होईल, वरिष्ठ पातळीवर निर्णय हा घेण्यात येतील. आमचं असं पत्रकार बंधूंना निवेदन आहे, विनंती आहे की त्यांनी त्यांचं जे आंदोलन सुरू केलं आहे ते त्यांनी स्थगित करावं आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य.
या प्रकरणी तहसीलदार साहेबराव सोनवणे व पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत सकारात्मक चर्चा झाली. पत्रकारांनी संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करत प्रशासनाला निवेदन दिले. पालकमंत्री जयकुमार रावल, खासदार गोवाल पाडवी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांकडेही या प्रकरणाचा पाठपुरावा करण्यात आला होता. प्रशासनाने बदलीची कारवाई केल्याने पत्रकार समन्वय समितीने आपले लाक्षणिक उपोषण तुर्तास स्थगित केले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
आमचे पत्रकार मित्र शैलेश गादेकर, उमाकांतजी ऐराव, शरद चव्हाण आणि GT Mohite बापू यांच्याशी गैरवर्तन केलेलं होतं. या गैरवर्तनाच्या संदर्भात आम्ही DYSP साहेबांना निवेदन दिलेलं होतं. DYSP साहेबांनी चौकशी करून त्यांचा अहवाल पाठवलेला होता. 19 डिसेंबर 2025 रोजी आम्ही तहसीलदार साहेब यांना आम्ही आज 23 तारखेला 11 ते 5च्या दरम्यान लाक्षणिक उपोषण करणार आहोत अशी नोटीस दिलेली होती. 21 डिसेंबर 25ला या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमारजी रावल सर यांना पत्रकार संघाचं शिष्टमंडळ साक्री शासकीय विश्रामगृहात भेटलं. त्यांनी पत्रकारांसमवेत बैठक घेतली आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना या संदर्भामध्ये लक्ष घालून संबंधित महेशजी गायतड यांच्यावर कारवाई करण्याची सूचना केली.
DYSP साहेब, तहसीलदार साहेब, इथले पोलीस निरीक्षक यांच्याशी आम्ही सतत संपर्कात होतो. काल 22 डिसेंबर 2025 रोजी या ठिकाणचे जे पोलीस अधिकारी आहेत, त्याच्यामध्ये बागुल साहेब आहेत, रौंदळ साहेब आहेत, यांनी सर्व पत्रकारांची बैठक घेऊन झालेल्या प्रकाराबद्दल थोडंसं दोन दोन पावलं मागे जाऊया अशी भूमिका घेतली. मात्र त्या बैठकीला स्वतः गायतड साहेब हजर नसल्याने त्या चर्चेतून फारसा मार्ग न निघता आम्ही आमचं उपोषण चालू ठेवणार आहोत असे सांगून त्या ठिकाणी निघून आलो. संध्याकाळी 22 डिसेंबर 25लाच आम्हाला या ठिकाणचे पोलीस निरीक्षक वळवी साहेब यांनी बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की उद्याचं लाक्षणिक उपोषण तुम्ही कृपा करून स्थगित करा. पोलीस आणि पत्रकार यांचे संबंध चांगले असले पाहिजे या मताचे आम्ही आहोत, परंतु झालेला प्रकार चुकीचा आहे आणि म्हणून आम्ही हे लाक्षणिक उपोषण करणारच. तुम्हाला चर्चा करायची असेल उपोषण सुरू होण्या अगोदर तर आपण तहसीलदार कचेरीत या आणि ठोस निर्णय घेऊन या, तर आम्ही हे उपोषण स्थगित करू. त्याप्रमाणे साक्री तालुक्याच्या सर्व जनतेला आम्ही सांगू इच्छितो की हेमंत, साक्री तालुक्यातील सर्व जनतेला मी सांगू इच्छितो की फौजदार महेश गायतड यांची पत्रकारांच्या आणि विविध संघटनेच्या एकजुटीमुळे साक्री तालुक्यातील जनतेच्या आम्हाला भरभक्कम असलेल्या पाठिंब्यामुळं आझादनगर देवपूर धुळ्याला बदली करण्यात आलेली आहे आणि ते एक दोन दिवसात मुक्त होणार आहे. यापूर्वी पत्रकारांनी या ठिकाणी असलेला चांगला अधिकारी PT Patil त्यांच्या बाजूने आंदोलन केलं. त्यानंतर पिंपळनेरला मंगलसिंग सुरेशी साहेब आले, त्यांनी दादागिरी केली, त्यांच्या विरोधात आपण आंदोलन केलं, आपणही त्या आंदोलनात यशस्वी झालो आणि आज तिसऱ्या वेळेला आपल्याला फौजदार महेशजी गायतड यांच्या विरोधात आंदोलन करावं लागलं, त्याची तरी आपण विजयी झालो. पण विजयाने हुरळून जाणारे आणि पराभवाने खचून जाणारे आम्ही नाहीत. या विजयामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे, अशातला अजिबात भाग नाही. अजून आंदोलन आम्ही स्थगित केलेलं आहे, आंदोलन रद्द केलेलं नाही. आमचे सर्व जे काही पत्रकार मित्र आहेत त्यांची मागणी आहे की या गायतड साहेबांवर दिव्यांग ऍक्ट अन्वये गुन्हा दाखल झाला पाहिजे. आजच्याही मीटिंगमध्ये आम्ही ते सांगितलेलं आहे. दुसरी मागणी आमची आहे की आमच्या या आंदोलनामध्ये मनसेचे धीरज भैया देसले यांनी सक्रियपणाने भागीदारी नोंदवली म्हणून त्यांच्यावर खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा या ठिकाणी दाखल झालेला आहे, तो सुद्धा मागे घेतला गेला पाहिजे. तिसरी मागणी आमची अशी आहे, साक्री टाउनचे जे कोणी रायते नाना आहेत त्यांच्याकडून साक्री टाउन सुद्धा काढून घेण्यात यावा. अशा तऱ्हेच्या मागण्यांसाठी हे पुढचं आंदोलन पुन्हा सुरूच राहणार आहे. आम्हाला कुणालाही दुखवायचं काही कारण नाही, परंतु पत्रकारांना कोणी कारण नसताना त्रास देत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही. हम किसी को छेड़ते नहीं, लेकिन जिसने हमको छेड़ा उसको हम छोड़ते नहीं. हा या तालुक्यातील पत्रकारांचा इतिहास आहे. पत्रकारांच्या आंदोलनामध्ये ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी आमची दखल घेतली त्यांचे आम्ही आभार मानतो. ज्यांनी दखल घेतली नाही लोकप्रतिनिधींनी त्यांचे आम्ही विशेष आभार मानतो, कारण पुढे काळ येणारच आहे. यापुढे पत्रकारांनी सगळ्यांनी आपली जी एकजूट दाखवली ती पुढेही दाखवावी. तसंच पोलिसांशी आमचं, फौजदारांशी असेल, अधिकाऱ्यांशी असेल, आमचं युद्ध नाही. आमची त्यांची जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीच्या विरोधातली लढाई आहे. साक्री शहरातील काही व्यापाऱ्यांना सुद्धा त्रास झालेला आहे. त्या व्यापाऱ्यांच्या ठोस तक्रारी आमच्याकडे आहेत. त्या तक्रारींचा सुद्धा पूर्णपणाने निपटारा आम्ही करणार आहोत. या देशामध्ये संविधानानं चालणारी लोकशाही आहे. या ठिकाणी ठोकशाही कुठल्याही प्रकारे चालणार नाही. आणि म्हणून महेशजी गायकर यांच्या नवीन प्रवासाला आम्ही शुभेच्छा देतो आणि मागच्या अनुभवावरून त्यांनी त्या ठिकाणी जनतेशी चांगल्या पद्धतीने वागावं असा त्यांना सल्लाही देतो. धन्यवाद.